अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न. बैठकीतील ठळक मुद्दे पहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न, पहा मुद्दे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भर भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी समिती नेमण्यात आली. शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय झाला होता. त्याबाबत शिक्षण विभागाने पाठवलेल्या फाईलवर मुख्यमंत्र्यांनी बैठकीतच स्वाक्षरी केली आणि समिती स्थापन झाल्याची घोषणाही केली. शिक्षकांना जुनी पेन्शन संदर्भात समिती स्थापन. सन दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू, ओल्ड पेन्शन स्कीम करण्यासंदर्भात आर्थिक भार फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्यात दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या आणि दोन हजार दहा पूर्वी शंभर टक्के अनुदानावर असलेल्या सव्वीस सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षक आमदार आणि संघटनाच्या प्रतिनिधींनी मते मांडली. दुसरी अपडेट पाहूया. समग्र शिक्षा प्राथमिक शिक्षण परिषद मुंबईचं महत्त्वपूर्ण आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक संपूर्ण महाराष्ट्रासाठी. विषय शाळेमध्ये सुरू असलेल्या बोर्ड अभ्यासक्रमाची खात्री करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने युडायस प्लस प्रणालीमध्ये शाळांची माहिती नोंदवण्याचे काम सुरू आहे. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या युडायस प्लस प्रणालीमध्ये अहवालानुसार माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांनी युडायस प्ल प्रणालीमध्ये नोंदविलेल्या पुढील माहिती खात्री केंद्र शासनाने करून घेण्याकरिता सूचित केले आहे. ॲप्लिकेशन बोर्ड एक सी बी एस ई, दोन स्टेट बोर्ड, तीन I C S E, चार इंटरनॅशनल बोर्ड, सहा both C B S E and state board, सात मद्रास बोर्ड, आठ Sanskrit board, M S R V S V double S B, application number, at academic start date, academic end date. अशा प्रकारे तरी याबाबत शाळेची माहितीमध्ये आवश्यक बदल करावायचा असल्यास या कार्यालयास लेखी आपल्या स्वाक्षरीने कळविण्यात यावे, जेणेकरून केंद्र शासनास अचूक माहिती उपलब्ध करून देता येईल. सोबत माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेची यादी. संजय डोर्लीकर, उपसंचालक, संचालक प्रकल्प प्रशा महाराष्ट्र प्र शि प मुंबई यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पाहिलेले. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.